इडी आहे का चाकू आहे?
नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन ब्लॉग करणार आहोत, ज्यामध्ये की आपण आज गावाकडचं चुलीवरलं चिकन करणार आहोत.
जवळपास आपलं हे आता कुटून झालेलं आहे चांगल्या प्रकारे.
यामध्ये आपण करतोय बघा, पेस्ट जी आहे लसूण आणि जी अद्रकची पेस्ट आहे ते मी तयार करतोय.
यानंतर लसूण. युट्यूबवर पाहायला
लसणाची पेस्ट ही ज बऱ्यापैकी मस्त कुटून झाली आहे. आता
मस्त जाळ लागलेला आहे आता.
ए
दिसले का
आपण मस्त पातेलं याच्यावर चुलीवर ठेवलेले नाही, मस्त आता तेल टाकलेलं आहे आपण,
तेल? ओके, राहू दे का नंतर याला.
आवश्यकतेनुसार तेल टाकले यामध्ये.
तेल टाकलं तेल एवढं एवढी मोठी बाहेर
अबे थोडे याला, अबे याचं तेल लय सुटत आहे बे.
नाही ते लय याला
थोडं टाका. हम्म.
रा हम्म?
टाक पुन्हा आणते डबल आणू.
हम्म. अद्रक सगळे टाकायलो.
नाही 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 फोडणीला लागेल.
हां, फोडणी लवकर थोडी.
नाही नाही हेच कमी टाकायच्यात, फोडणीला जास्ती पाहिजे.
उकडमध्ये बाहेर लागते अद्रकची.
हम्म. हे लसण टाकू सगळं.
हं?
हां,
हम्म. टाक.
लसूण थोडा ठेव ना. काकाचा फोन आला.
काय आला काम जायचंय म्हणून नंतर. हां, बंद कर.
कट कर.
होईल
हं.
झालं. काय झालं? हां, हळद कुठे बे?
इथं पुढे आहे हळदीचं.
कांदा दे बे. कांदा पण टाकतात का
हम्म.
फोडणीला?
टाकते सगळं. नंबर एक लागते कांदे ना.
उकडायला अगोदर टाकतात का बे कांदा?
हा बस बस. या शिजते रे चांगली.
बर,
आपण आता थोडं कांदा टाकला आहे त्यामध्ये. कांद्याच्या पळीनं तर मस्त कांदा परतून घेत आहोत तर तेलामध्ये.
मस्त एकदा पूर्ण हे
हळद टाक, हळद कुठे?
तिच्या खाली गेली का?
परतून घेतल्यानंतर जे काही आपलं जे धुतलेलं चिकन आहे ते चिकन
नाही, त्याच्या खाली नव्हती हळद. हळदीचे पाकेट आणायचे ते.
टाकण्या अगोदर थोडी हळद त्यामध्ये टाकताना
गावरान हळद
मला वाटलं तो सगळं तयार झालं काय मटण जास्त काय.
हळद टाकून घेऊया, थोडं कलर येईल
टाकू आता.
हं.
यामध्ये आणि ते आपण टाकतोय.
दाखव.
व्हिडिओ होईल का?
हं.
पूर्ण जे चिकनचे पीस आहेत ते आपण मध्ये टाकले. त्यामध्ये आपण थोडी जी पोटरी आणली होती तर ते पोटरीचे अंडे पण आहेत.
मीठ
त्यानं आणलंच नाही.
कुठं हात कुठे?
सगळं कट कर.
त्याचबरोबर हळद आणि मीठ आपण त्यामध्ये टाकतोय. हे जे वेगवेगळे मसाले आहेत ते आपण घेऊन आलोय, जे की आपलं गावठी चुलीवरचं मटण चिकन करण्यासाठी.
आमचे साहेब.
हे असं थोडंफार दिसतंय आपल्याला अतिशय छान असं आपलं चिकन शिज. राहुल आहे जो जाळ लावतोय. लय परेशानी होईल बाबा जाळ लावायला. हे आपला एकदम व्ह्यू खतरनाक व्ह्यू, सोलर दिसत आहे
त्यांना अंडे गुंडाळले
हम्म.
आजूबाजूला आणि गहू स्प्रिंकलर पाणी पण चालू आहे.
चिखलामध्ये आरा आर काढला बाहेर आणि आरात
हे आपल्या राहुलराव परेशान आहेत, अनिलराव चिंतेमध्ये बसलेत की काय करावं काय नाही.
रोटकर साहेब.
थोडंफार खेळतायत. आणि हे आमचं चिकन अनिलराव हे जाळावर कॉन्सन्ट्रेशन ठेवून बुवा मस्त हे आता बघा छानपैकी आपलं
तुला काय माहिती तू परभणीला राहतोय. ते का बिना मालचे राहतात काय?
नाही, बिना मालाचेच आहे ते.
शिजत आहे.
हा.
थोडं पाणी टाकायचं आहे, पुन्हा आधान ठेवलं आहे थोडंफार.
आलं तर
गरम पाणी झाले की पुन्हा ते ग त्यामध्ये ठेवता येईल. जाळ मस्त निखारा पडला आहे. ओ हो खतरनाक जाळ लागलाय.
का वास बघितला का?
आता वाट बघूया शिजण्याची. ए हे शिजलं रे चिकन, आता शिजलंय मस्तपैकी.
अर्धी घंटाभर व्हिडिओ
पण शिजू दे.
शिजल्यावरच मजा आहे बाया खाण्यात, नाही तर मग
आता
हा.
काय उगं काय.
बघूया काय पीस पूर्ण एकदा परतून घेऊया. त्यामध्ये टाकलेला हा लसूण.
तू पण लागू लागू आज बेजारी होईल ना भयानक. हा, उग नाही माय चुलीवरलं.
एकाहत्तर बात.
या एकाहत्तर बहात्तर बसली का?
लागायला.
हे सूप.
चिकनचं सूप आपण काढलेलं आहे थोडं मस्त पिण्यासाठी. काही भांडे नसल्यामुळं आता खतरनाक भारीच. आता जो राहिलेला मसाला आहे तो आपण एकत्र करतोय, पुड्या फोडतोय आणि ते मसाला टाकतोय.
आता काय विषय राहिला?
याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
इकडून रस्ता आहे, पुढं कोणतं गाव आहे?
त्याच्यानंतर हे उकड काढलेली उकड थोडी आता आपण देणार आहोत फोडणी.
धनिया पावडर.
फोडणीमध्ये बघायचं झालं तर जो मसाला काढला आहे आपण तो
एक एकच बदल.
हे हे
धन्याचं पावडरही टाकलं आहे त्यामध्ये. धन्याच्या पावडरबरोबर जो काही मसाला आहे आपल्याकडं तर तो मसाला आपण घेतला आहे
हं.
टोपलं लहानच घेतलं
आणि तो थोडा कांदा टाकला आहे त्यामध्ये, तो <clears throat> परतून घेऊ थोडा फोडणीच्या वेळेसचा.
कांदा घे. ठीक आहे आता. हं.
आणि हे असं स्टर करायचं थोडंफार चांगलं.
पाणी टाकावं लागते का?
टाक तुझं पाणी टाक.
आणि त्याच्यानंतर जो आपण मसाला भिजवून ठेवला होता तो मसाला घ्यायचा आहे आता आणि ह्या मसाला पूर्ण
दाखव की. फिरू आता. पाणी घ्या थोडं.
आता ह्या मसाल्याला पूर्णपैकी आपण जे की हलवूया पळीच्या सहाय्यानं
काय चांगलं हे
हं.
मस्त.
उचलता येईल तिथं.
टाक टाक.
जोपर्यंत पूर्ण मसाला असा भाजत नाही तोपर्यंत आपल्याकडे आता सूप जे आहे, जे सूप राहिलं होतं
हं, हे राहिलेलं सूप टाक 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 वाटल्यास. हं.
मग पाणी टाक.
आपण काढलेलं, तर ते सूप त्यामध्ये टाकून देऊया.
हं. टाकते आता भाजी.
रस्सा एकदम व्यवस्थित झाला आहे,
हं.
टेस्टी ए हे टेस्टी वाटतंय. आणि राहिलेले पीस आता आपण त्यामध्ये टाकून देऊया.
आवर कुठे झालं?
आता आपली भाजी तयार झाली
अबेल
तुला फोन करायला तू के
जवळपास हा पीस पूर्ण टाकल्यानंतर. <clears throat> Okay,
हा, चल झालंय आता, रेडी झालं.
ये झालं ये.
ते बघा या प्रकारे आपली भाजी तयार
हो ये.
फास्ट आहे. हं.
झालेली आहे. आता बस आता आणखी एक उकळी येऊ द्यायची आणि
हो ये.
हां
खायला मग रेडी
आता याला उकळू दे ना मी.
हम्म
हां, उकळू दे आता एक.
होऊन जाईल. मस्त एकदम चुलीवरलं चिकन.
ओके. ये भाकर ना
हम्म
घे, त्याच्याकडे बी घे.
हा, नको माझ्याकडं.
घे घे माहिती. ओके. हं. हा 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 Leg piece,
Chicken leg piece.
chicken leg piece.
भाजी घ्या बरं.
हम्म.
हम्म
बस बाय बरोबर.
आपला छानपैकी गावाकडचं बेत तयार झालेलं आहे. एकदम जबरदस्त चिकन तयार झालं. त्यानंतर भारी पार्टी, अशा प्रकारे गावाकडचं पार्टी झाली. त्यानंतर आपले.